नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्व महिला भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ नरसोबावाडी येथे महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास मेघा कुलकर्णी, संघटक नीता केळकर, माजी खासदार निवेदिता माने यांची प्रमुख उपस्थिती होती. तर खासदार मेघा कुलकर्णी यांनी नरेंद्र मोदी यांनी महिलांच्यासाठी अनेक योजना केलेल्यांची माहिती दिली. तर संघटक नीता केळकर यांनी नरेंद्र मोदी यांनी देशहितासाठी कोणकोणते निर्णय घेतले हे त्यांनी सांगितले. तर माजी खासदार निवेदिता माने यांनी खासदार धैर्यशील माने यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे केले आवाहन. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोल्हापूर जिल्ह्याच्या अध्यक्षा पुष्पा पाटील यांनी केले. यावेळी नूतन कुमारी, जिल्हा उपाध्यक्ष वर्षा पाटील, इचलकरंजी शहर अध्यक्ष अश्विनी कुबडगी, तेजस्विनी पाटील, मुकुंद गावडे, नीता माने, रमा फाटक, पोपट पुजारी, मिलिंद भिडे, स्वाती पाटील, महादेवी बिराजदार असे अनेक भाजप शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण शिक्षण झाल्यानंतर तिची लग्नासाठी जे ती त्याचा जो खर्च आहे ते करणं, उद्योगांसाठी मुद्रा लोन, किती किती योजना, उज्ज्वला गॅस असेल, आज आवास योजनेच्या माध्यमातून जी घरं मिळतात. मी उत्तर प्रदेशला गेले होते ताई. उत्तर प्रदेशमध्ये आम्ही लाभार्थी, म्हणजे मी महिला मोर्चामध्ये काम करत असताना देशातल्या अनेक राज्यांमध्ये गेले. जिथे जिथे आम्ही गेलो, लाभार्थ्यांच्या घरावर महिलेचं नाव. आवास योजनेमध्ये बायकांची नावं आहेत घरावर. काही नाव आहेत. पुरुषांचं आपल्या पत्नीशी भांडण झालं की ते काय सांगतात? तू चालती हो घरातून, तुझा काय अधिकार नाही. पण आज असं ते म्हणू शकणार नाही. जेव्हा घर तिच्या नावावर असेल, ती म्हणेल तुम्हाला जायचं तसा घर माझं आहे. बरोबर की नाही? मोदीजींनी हा प्रश्न ओळखला आणि घर तिच्या नावावर केलं. प्रत्येक गोष्ट जर बायकांसाठी मोदीजी करत असतील तर बायकांनी मतदान नको का करायला मोदीजींना? आणि आता इथे मोदीजींचं चिन्ह कोणतं आहे?
आणि हे 370 कलम रद्द करा असं सांगितलं होतं. कधी वाटलं नव्हतं हे 370 कलम रद्द होईल, पण अमितभाई शहानी हे 370 कलम रद्द करून आपल्या काश्मीरला एक काश्मीर लेह लडाखला वेगळं केलं आणि केंद्रशासित दर्जा तिथं दिला. या सगळ्या गोष्टीमध्ये आत्ताची जी प्रवृत्ती चालू आहे की आम्ही आता मंदिर वही बनाएंगे, बँगलोरला मंदिर बंधायला अयोध्येला गेलो होतो, वाटलं नव्हतं कधी मंदिर आमच्या डोळ्यासमोर होईल, पण तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही बघताय की इतका फरक झाला. आज श्रीरामाचं मंदिर तिथे अयोध्येला पुनर्स्थापित झालं. हा एक मोदींनी केलेला आपल्या देशाचा मोठा मानबिंदू आहे असं मला वाटतंय.